राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. मोदी शरीफ यांच्यात आज रशियात बैठक. माऊली आणि तुकोबांच्या पालख्यांचं आज पुण्यात मुक्काम. महामार्ग आणि जहाज बांधणी क्षेत्रात सरकार 50 लाख रोजगार निर्मितीसाठी वचनबद्ध, नितीन गडकरी. महाराष्ट्राच्या मराठमोळ्या अजिंक्यच्या नेतृत्वाखाली आज भारत विरुद्ध झिम्बाब्वे लढत. महाराष्ट्राच्या मराठमोळ्या अजिंक्यच्या नेतृत्वाखाली आज भारत विरुद्ध झिम्बाब्वे लढत. नांदेड जिल्ह्यात 1 लाख टन बियाणांची विक्री. राज्यात केवळ 46 हजार मुले शाळाबाह्य, प्राथमिक शिक्षण विभागाची माहिती. हल्दीरामची मिठाई, फरसाणचे नमुने पॅक. सर्वाधिक निकृष्ट खते महाराष्ट्रात. आता बातमीपत्र विस्ताराने. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि पाकिस्तानचे पंतप्रधान नवाज शरीफ यांच्यात आज रशियात बैठक होणार आहे. या बैठकीत मुंबईवरील दहशतवादी हल्ल्याचा आरोपी लखवीवरील कारवाई संदर्भात चर्चा होण्याची शक्यता आहे. दरम्यान मोदी आणि शरीफ यांच्या भेटीआधीच पाकिस्तानने पुन्हा एकदा सीमेवर गोळीबार केला आहे. या हल्ल्यात दक्षिण काश्मीरमध्ये पोस्टिंगला असलेल्या एका BSF जवान शहीद झाला आहे. मागील 4 दिवसात पाकिस्तानच्या गोळीबारात 2 जवान शहीद झाले आहेत. यापूर्वी नोव्हेंबरमध्ये काठमांडूमध्ये मोदी आणि नवाज शरीफ यांच्यात भेट झाली होती, मात्र द्विपक्षीय चर्चा झाली नव्हती. यामुळे द्विपक्षीय बैठकीत नेमका कोणत्या मुद्द्यावर चर्चा होणार याकडे लक्ष लागले आहे. नरेंद्र मोदी यांनी नवाज शरीफ यांना काल रमजानच्या शुभेच्छा दिल्या. फोनवरून झालेल्या बातचीत दरम्यान शांततापूर्व संबंधावर मोदींनी भर दिला. तसंच भारताच्या जेलमध्ये असलेल्या मच्छीमारांची रमजान ईदच्या दिवशी सुटका करणार असल्याचंही पुनरुच्चार मोदींनी केलं. संत तुकारामांच्या प्रस्थानानंतर काल संत ज्ञानेश्वराच्या पालखीनं काल प्रस्थान ठेवलं. अलंकापुरी आळंदीतून काल रात्री माऊलीच्या पालखीचं प्रस्थान झालं. माऊलीची पालखी आळंदीहून पुण्याकडे निघालीये, तर तुकाराम महाराजांची पालखी आकुर्डीहून पुण्याकडे निघाली आहे. दोन्ही पालख्या सायंकाळी 6 वाजता पुण्यात पोहोचतील. माऊलीच्या पालखीचा मुक्काम पालखी विठोबा मंदिरात असेल, तर तुकोबांच्या पालखींचा मुक्काम निवडुंग्या विठोबा मंदिरात असेल. पुण्यात आज आणि उद्या असा 2 दिवसाच्या या दोन्ही पालख्यांचा मुक्काम असेल.
महामार्ग आणि जहाज बांधणी क्षेत्रात सरकार 50 लाख रोजगार निर्माण करण्यासाठी वचनबद्ध असल्याचे केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी जाहीर केलं आहे. हायवे इक्विपमेंट या विषयावर आयोजित परिषदेमध्ये गडकरी बोलत होते. एशिया डेव्हलपमेंट बँकेने निधी देण्यासाठी अनुकूलता दर्शविल्याने भारत आणि श्रीलंकेला जोडणारे 22,000 कोटी रुपयांचे प्रकल्प उभारणे शक्य होणार आहे. तसेच महामार्ग आणि जहाज बांधणी क्षेत्रात तब्बल 6 लाख कोटी रुपयांचे प्रकल्प राबविण्यात येणार असल्याचेही गडकरी यांनी यावेळी सांगितले. महामार्गाच्या क्षेत्रात 5 लाख कोटी तर जहाज बांधणी क्षेत्रात 1 लाख कोटीचे प्रकल्प राबविण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. या माध्यमातून देशातील युवकांसाठी 50 लाख रोजगार निर्माण होतील, असेही गडकरी यांनी म्हटले आहे. या क्षेत्रामध्ये शेजारील देशांना जोडणाऱ्या व्यवस्थेमध्ये विकास करण्यास सरकारचा प्राधान्यक्रम असल्याचेही ते पुढे म्हणाले. अजिंक्य रहाणेची टीम इंडिया आता सज्ज झाली आहे झिम्बाब्वेच्या आव्हानासाठी. भारत आणि झिम्बाब्वे संघामधली पहिली वनडे आज हरारेत खेळवली जाणार आहे. धोनीच्या अनुपस्थितीत अजिंक्य रहाणेच्या खांद्यावर कर्णधार पदाची जबाबदारी सोपवण्यात आली असून त्याच्या साथीला नव्या दमाच्या खेळाडूंची कुमक देण्यात आली आहे. अजिंक्य रहाणे धोनीच्या आणि कोहलीच्या वनडे टीमचा एक भरवशाचा फलंदाज. तोच अजिंक्य रहाणे आता धोनी आणि कोहलीच्या अनुपस्थितीत सज्ज झाला आहे भारताच्या वनडे संघाचं नेतृत्व करण्यासाठी. अजिंक्य रहाणेच्या नेतृत्वाखाली भारताचा वनडे सामन्याचा संघ झिम्बाब्वे दौऱ्यावर दाखल झाला आहे आणि या दौऱ्यातला सलामीचा वनडे सामना शुक्रवारी म्हणजेच आज हरारेच्या मैदानात खेळवण्यात येत आहे. खरं तर अजिंक्य रहाणे आजवर सिनियर क्रिकेटमध्ये टीम इंडियाचं काय पण मुंबईचंही नेतृत्व केलं नाही, पण झिम्बाब्वे दौऱ्यात कर्णधारपदाची नवी जबाबदारी, कर्णधारपदाचं नवं आव्हान स्वीकारण्याची त्याची तयारी आहे. भारताच्या वनडे संघातील अजिंक्य रहाणेची उपयुक्तता धोनीनं कितीही नाकारली तरीही एक गोष्ट आकडेवारीनंच स्पष्ट होते, ती म्हणजे गेल्या वर्षभरात विराट कोहलीनंतर आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधला दुसरा यशस्वी फलंदाज हा रहाणेच आहे. कसोटी, वनडे आणि T20 या तिन्ही फॉर्मॅटमध्ये अजिंक्यनं धावांचा रतीब घातला आहे. पण अजिंक्य स्ट्राईक रोटेट करण्यात पटाईत नाही असं सांगून धोनीने त्याच्या यशाला गालबोट लावलं. आपल्या कारकिर्दीला लागलेला तोच डाग झिम्बाब्वे दौऱ्यात दूर करण्याचा रहाणेचा प्रयत्न तर असेलच, पण त्याचवेळी टीम इंडियाला जिंकून देण्याची जबाबदारीही त्याच्यावर असेल. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656.
प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. जून महिन्याच्या पहिल्या टप्प्यात पावसाने जोरदार मुसंडी मारल्यानंतर शेतकऱ्यांनी लगबगीने पेरणीचे कामे उरकून घेतली, पण पावसाने दडी मारल्याने पेरणी हातची गेल्यास जमा झाली. त्यामुळे शेतकऱ्यांना मागील वर्षाप्रमाणे दुबार पेरणीसाठी बी बियाणे खरेदी करावी लागणार आहे. जून महिन्यात पावसाचे सर्वत्र हजेरी लावल्याने शेतकऱ्यांच्या आशा पेरणीसाठी पल्लवित झाल्या होत्या. येणाऱ्या काळातही पाऊस असाच कायम राहील या भोळ्या आशेवर शेतकऱ्यांनी पेरणी केली. दरम्यानच्या काळात अचानक पाऊस लांबणीवर पडल्याने शेतकरी वर्ग भांबावून गेला आहे. मागील वर्षी सुद्धा शेतकऱ्यांना दुबार तिबार पेरणी करावी लागली होती. यंदाही तीच परिस्थिती आहे. यंदा आर्थिक संकटात असलेल्या शेतकऱ्यांनी बी बियाणे, खते खरेदी करण्यासाठी पीक कर्ज, हात उसनवारी व सावकारापर्यंत हात पसरावे लागले होते. दुबार पेरणीचे संकट उभे टाकल्याने पेरणीची जाडजोड लावण्यासाठी पैशाचा मेळ कुठून साधायचा असा प्रश्न सतावू लागला आहे. जिल्ह्यात विविध उत्पादनांचे 1,31,835 मेट्रिक टन बियाणे विक्री आले होते. यातील 98,886 मेट्रिक टन बियाणांची विक्री झाली, तर 32,959 मेट्रिक टन बी बियाणे शिल्लक आहेत. यामध्ये कपाशीचे 13,50,000 पॅकेट आले. यात 8.5 लाख हजार विक्री झाले व 5.5 लाख शिल्लक आहेत. ज्या 70% शेतकऱ्यांनी सुरुवातीच्या काळात पेरणी केली अशा शेतकऱ्यांना पुन्हा दुबार पेरणी करावी लागणार असून बी बियाणे खरेदी करावी लागणार आहेत. यासाठी कृषी विभागाला अतिरिक्त बियाणे राखीव साठा म्हणून शिल्लक ठेवावी लागणार आहेत. सध्या 32,959 मेट्रिक टन बियाणे शिल्लक असल्याने सध्या तरी तुटवडा भासण्याची शक्यता कमी आहे. परंतु शेतकऱ्यांनी 70% पेरणी केली याचा अर्थ करोडो रुपयांच्या बियाणांची खरेदी केली. या केलेल्या बियाणांची खरेदी मातीत गेल्यास जमा आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना पुन्हा बी बियाणांची खरेदी करण्याचे आवाहन उभे टाकले आहे. शिक्षण हक्क अधिकार कायद्यानुसार राज्यातील शाळाबाह्य मुले शोधण्यासाठी शनिवार 4 जुलै रोजी राबविण्यात आलेल्या शोध मोहिमेसाठी शिक्षण विभागातील 10 लाख कर्मचारी कामाला लागले होते. मात्र या 10 लाख कर्मचाऱ्यांना राज्यभरात केवळ 46,713 इतकी शाळाबाह्य मुले सापडली असल्याची माहिती खुद्द प्राथमिक शिक्षण विभागाने जारी केली आहे. शिक्षण विभागाच्या या माहितीवर राज्यातील विविध सेवाभावी संस्थांनी तीव्र संताप व्यक्त करत सरकारने गोरगरिबांच्या मुलांना शिक्षणापासून वंचित ठेवण्यासाठी कमी आकडेवारी दाखवली असल्याचा आरोप केला आहे. शिक्षण हक्क अधिकार कायद्यानुसार 6 ते 14 वर्ष वयोगटातील प्रत्येक विद्यार्थ्याला शिक्षणाचा अधिकार मिळवून देणे सरकारची जबाबदारी आहे. ही जबाबदारी पार पाडण्यासाठी सरकारकडून शनिवारी राज्यव्यापी शाळाबाह्य मुलांची शोध मोहीम राबविण्यात आली होती. या मोहिमेत शिक्षण विभागाकडून वरवरची माहिती गोळा करण्यात आल्याने केवळ 46,713 मुलेच शाळाबाह्य असल्याची नोंद झाली. मात्र प्रत्यक्षात राज्यात लाखोंच्या संख्येने शाळाबाह्य मुले असून ही माहिती सरकार दडवण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप भटके विमुक्त आयोगाचे माजी अध्यक्ष ॲडव्होकेट बाळकृष्ण रेणके यांनी केला आहे. सोलापूर जिल्ह्यात लाखोंच्या संख्येने भटके विमुक्त समाजाची मुले शाळाबाह्य असताना केवळ बोटावर मोजता येतील इतकी नोंदणी करून सरकार भटके विमुक्त मुलांना कायम शाळाबाह्य ठेवण्याचा डाव आखत असल्याचाही आरोप रेणके यांनी केला आहे. तर कोल्हापूर, ठाणे, पुण्यासह राज्यातील दगडखाण कामगारांच्या मुलांसाठी शिक्षण मिळवून देण्याचे काम करणाऱ्या ॲडव्होकेट बस्तू रेगे यांनीही सरकारची शाळाबाह्य शोध मोहीम बोगस असल्याचे सांगितले. संस्थेने यंदा केवळ दगडखाण कामगारांच्या शाळाबाह्य मुलांची केलेली यादी 32,657 इतकी आहे. तर सर्व राज्यातील इतर समाजातील शाळाबाह्य मुले ही लाखोंची नव्हे तर किमान 1 कोटीहून अधिक असण्याची शक्यता असताना सरकारने जाहीर केलेली संख्या ही केवळ धुळफेक असल्याचा आरोपही रेगे यांनी केला आहे. तर इतर बंजारा नाका कामगार संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट नरेश राठोड यांनी शाळाबाह्य मुले शोधण्यासाठी सरकारने स्वतंत्र यंत्रणा राबवावी, अन्यथा लाखो मुले शिक्षणापासून वंचित राहतील अशी प्रतिक्रिया दिली. आणखी जर मुले सापडली तर संबंधित शिक्षकांना जबाबदार धरले जाईल. मिठाई आणि नमकीनमध्ये आघाडीवर असलेल्या हल्दीरामवर अन्न व औषध प्रशासन विभागाने धडक कारवाई केली आहे. नागपूरसह राज्याच्या अन्य भागातून मिठाई आणि फरसाणचे नमुने घेऊन प्रयोगशाळेत पाठवल्याने कंपनीला धडकी भरली आहे. हल्दीरामचे मिठाई व फरसाणशी संबंधित अनेक उत्पादनांना बाजारात मोठ्या प्रमाणात मागणी आहे. विदेशातही या उत्पादनाची निर्यात होते. तथापि अमेरिकेच्या अन्न व औषध प्रशासनाने हल्दीरामच्या उत्पादनात कीटकनाशके आणि जीवाणू मिळाल्याने त्याच्या उत्पादकांवर बंदी आणली. अमेरिकेतील कारवाईची दखल घेत राज्यातही सरकार सक्रिय झाले आहे. अन्न व औषध प्रशासनाने राज्यमंत्री विद्या ठाकूर यांनी हल्दीरामच्या मिठाई व फरसाणचे नमुने घेऊन तपासणी करण्याचे आदेश दिले. त्यानुसार विभागाचे आयुक्त हर्षदीप कांबळे यांनी यंत्रणा कामाला लावून नमुने मागवले. नागपुरातील कारखान्यासह बाजारपेठेतून 10हून अधिक उत्पादनाचे नमुने विभागाचे अधिकारी व निरीक्षकांनी जमा केले आहेत. त्यातील काही मुंबईला पाठवले असून काही नमुन्यांचे निरीक्षण नागपूरच्या प्रयोगशाळेत करण्यात येणार आहे. हल्दीरामच्या नागपूर, पुणे व अन्य ठिकाणी असलेले कारखाने आणि दुकानांची तपासणी करून नमुने गोळा करण्याचे आदेश दिले आहेत. तसेच अमेरिकेतील उत्पादनामध्ये आढळून आलेले कीटकनाशक व जीवाणूबाबतचा अहवालही विभागाला दिला आहे. त्या आधारे ही कारवाई करण्यात येत आहे. विभागाकडून तपासणी करण्यात येत असली तरी राज्यातील जनतेला घातक खाद्य मिळू नये हा यामागचा उद्देश आहे. हल्दीरामच्या सर्व उत्पादनांची टप्प्याटप्प्याने तपासणी करण्यात येईल, असे विद्या ठाकूर यांनी मटाशी बोलताना सांगितले. भुजिया, सोनपापडीसह मिठाईच्या नमुन्यांची तपासणी करण्यात येत असून 10 ते 12 दिवसात प्रयोगशाळेचा अहवाल येईल, त्यानंतर पुढील कारवाई करण्यात येईल, असे हर्षदीप कांबळे यांनी स्पष्ट केले आहे. या संदर्भात हल्दीरामचे राजेंद्र अग्रवाल यांच्याशी संपर्क साधला असता तो संपर्क होऊ शकला नाही. देशभरात निकृष्ट खत आणि बियाणांच्या बाबतीत महाराष्ट्र आघाडीवर असून निकृष्ट खतांची टक्केवारी राष्ट्रीय सरासरीच्या तिप्पट आहे. शेतकऱ्यांच्या आत्महत्यामागे निकृष्ट खते आणि बियाणे हे महत्त्वाचे कारण असून सरकार त्याकडे दुर्लक्ष करीत आहे, अशी माहिती आम आदमी पक्षाचे श्रीकांत आचार्य यांनी पत्रकार परिषदेत दिली. पक्षाचे शहर संयोजक डॉक्टर अभिजित मोरे, सहसंयोजक राजेश चौधरी, प्रसार संयोजक मुकुंद किदर्थ, चंद्रकांत पानसे, वैजयंती आफळे, प्रगतशील शेतकरी संदीप ववले उपस्थित होते. पुणे जिल्ह्यात 2014 ते 2015 मध्ये तपासलेल्या बियाणांपैकी 13.64% नमुने निकृष्ट, 15,064 नमुन्यांपैकी 2055 बियाणे तपासणी प्रयोगशाळेच्या अहवालात निकृष्ट आढळले आहेत. गेल्या वर्षी 15 जुलै 2014 रोजी संसदेत एका प्रश्नाला उत्तर देताना केंद्रीय खते आणि रसायन मंत्री निहाल चंद यांनी देशभरातील निकृष्ट खतांची आणि बियाणांची माहिती दिली होती. सन 2010 ते 11 मध्ये देशात 5.24%, गुजरातमध्ये 0.50% तर महाराष्ट्रात 15.54% बियाणे निकृष्ट दर्जाचे होती. 2011 ते 2012 मध्ये हे प्रमाण भारतात 5.11% इतके झाले, तर गुजरातमध्ये 1.17% झाले, तर महाराष्ट्रात 14% आहे. सन 2012 ते 13 मध्ये देशात 5.23% तर महाराष्ट्रात 16.10% इतके होते, असेही यावेळी सांगण्यात आले. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. महालक्ष्मी वज्रलेपासाठी पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीची 13 जुलै रोजी बैठक. नाशिकमध्ये बँकेची तिजोरी फोडून चोरट्यांचा 10 लाखावर डल्ला. इस्रोची मोठी व्यावसायिक मोहीम, ब्रिटनचे 5 उपग्रह अंतराळात सोडणार. पंतप्रधानजी ना खाऊंगा ना खाने दूंगा याचं काय झालं? राहुल गांधी. उर्दू आणि हिंदीतील ख्यातनाम शायर बशर नवाज यांचं निधन. हवामान अंदाज 27 अंश सेल्सिअस ते 32 अंश सेल्सिअस आहे. निरभ्र आकाश आहे. उद्या दिनांक 11 जुलै 2015 चे हवामान अंदाज 27 अंश सेल्सिअस ते 34 अंश सेल्सिअस राहील. निरभ्र आकाश. पावसाची शक्यता कमी, झाल्यास हलक्या सरी. आजचे सुविचार: जगात दुसऱ्याला हसणे सोपे, पण दुसऱ्यासाठी रडणे कठीण. गौरव देसाई, नमस्कार लाईव्ह वाचक.
शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. मोदी शरीफ यांच्यात आज रशियात बैठक. माऊली आणि तुकोबांच्या पालख्यांचं आज पुण्यात मुक्काम. महामार्ग आणि जहाज बांधणी क्षेत्रात सरकार 50 लाख रोजगार निर्मितीसाठी वचनबद्ध, नितीन गडकरी. महाराष्ट्राच्या मराठमोळ्या अजिंक्यच्या नेतृत्वाखाली आज भारत विरुद्ध झिम्बाब्वे लढत. महाराष्ट्राच्या मराठमोळ्या अजिंक्यच्या नेतृत्वाखाली आज भारत विरुद्ध झिम्बाब्वे लढत. नांदेड जिल्ह्यात 1 लाख टन बियाणांची विक्री. राज्यात केवळ 46 हजार मुले शाळाबाह्य, प्राथमिक शिक्षण विभागाची माहिती. हल्दीरामची मिठाई, फरसाणचे नमुने पॅक. सर्वाधिक निकृष्ट खते महाराष्ट्रात. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहीत नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.